आणि यानंतर दिवसभरातल्या इतर सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा धावता आढावा घेऊया बातम्यांचं अर्धशतकमध्ये. कृषिमंत्री manikrao kokade विधिमंडळामध्ये खेळत होते मोबाईलवर गेम. रोहित पवारांकडून माणिकराव कोकाडेंचा व्हिडिओ पोस्ट. रोज 8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या, मात्र कृषिमंत्री rummy खेळतायत म्हणत रोहित पवारांकडून टीका. परिवहन मंत्री pratap सरनाईकांकडून कृषिमंत्री manikrao कोकाडेंची पाठराखण. अभिनेता आमिर खान, सलमान खान सगळेच rummy खेळतात, सरनाईकांची प्रतिक्रिया. अमित शहांनी 4 मंत्र्यांना डच्चू देण्याचं ठरवलंय, त्यामध्ये manikrao कोकाडेंचं नाव आहे. संजय राऊतांची माहिती. शेतकऱ्यांना भेटण्यासाठी वेळ नाही, मात्र गेम खेळायला आहे. कोकाडेंच्या व्हिडिओवर राऊतांची प्रतिक्रिया. भाजपवाल्यांनी कोकाडेंना केवळ नावालाच मंत्री केलंय, त्यामुळे त्यांना काम उरलेलं नाही, विजय वडेट्टीवारांची प्रतिक्रिया. manikrao कोकाडेंना मंत्री करण्यामध्ये अजित पवारांची काय राजकीय अपरिहार्यता, सुषमा अंधारे यांचा अजित पवारांना सवाल. कोकाडेंच्या विधिमंडळामध्ये व्हिडिओ गेम खेळण्यावर अंधारेंची टीका. शेतकऱ्यांनो विसरा हमी खेळा rummy, जितेंद्र आव्हाडांची manikrao कोकाडेंच्या व्हिडिओवर प्रतिक्रिया. असे लोक मंत्रिमंडळामध्ये आहेत हेच दुर्दैव, अशा मंत्र्यांवर कारवाई झाली पाहिजे, अंबादास दानवेंची प्रतिक्रिया. राज आणि आपण एकत्र आल्यामुळे इतर भाषिकांना सुद्धा आनंद. गुजराती आणि हिंदी वगैरे भाषिक देखील अच्छा किया म्हणतात, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. राजसोबत थेट चर्चा केली तर कोणाला काय अडचण, बाकीचे लोक चोरून मारून भेटतात, आम्ही उघडपणे भेटू, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. आम्ही दोघे मिळून maharashtra चं स्वप्न साकार करू, ठाकरेंचं विधान. मुंबईचा सातबारा adani च्या नावावर करण्यासाठी shiv sena फोडली, उद्धव ठाकरेंचा आरोप. मुंबईसाठी तडजोड न करणारी shiv sena तोडतायत, चोरतायत, संपवतायत, ठाकरेंचं वक्तव्य. मुंबईतील वांद्रे रेक्लेमेशनच्या जागेवर धारावीकरांना घरं द्या, उद्धव ठाकरेंची मागणी. तर दहिसरच्या टोलनाक्याची जमीन आणि कांजूरमार्गची जागाही adani ना दिल्याची ठाकरेंची माहिती.